हॅलो फ्रेंड्स, निष्ठाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चण्याच्या डाळीची खुसखुशीत भजी. चण्याच्या डाळीची भजी बनवण्यासाठी दोन ते तीन चमचे चणा डाळ दोन तास पाण्यामध्ये भिजत घालावी. त्यानंतर दोन बटाटे उकडून घ्यावेत आणि एक कांदा बारीक कापून घ्यावा. आता या बारीक कापलेल्या कांद्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचे पीठ घालावे. त्यानंतर एक चमचा तांदळाचे पीठ, एक चमचा मीठ, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा लाल तिखट म्हणजेच तुमचा घरगुती मसाला टाकावा. आता उकडलेल्या बटाट्याच्या साली काढून घ्याव्यात. आता या दोन्ही बटाट्याच्या साली काढून झालेल्या आहेत. आता हे बटाटे आपण मॅश करून घ्यावेत. मॅश केलेले बटाटे भजीसाठीचे जे पीठ तयार केलेले आहे त्यामध्ये टाकावे. आता हे भजीचे पीठ एक वाटी पाणी घालून मिक्स करून घ्यावे. आपल्या निष्ठाज किचन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे पीठ आता व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. भिजत घातलेल्या चण्याच्या डाळीतील पाणी काढून ही चण्याची डाळ भजीच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यावी. यात अशी अख्खी चणा डाळ टाकल्याने भजी खाताना ही चणा डाळ दाताखाली येऊन भजीची चव आणखी छान लागते. हे आपले भजीचे पीठ तयार करून झालेले आहे. चला तर मग आता भजी तळायला घेऊया. भजी तळण्यासाठी एका कढईमध्ये पाच ते सहा मोठे चमचे तेल तापत ठेवावे. तेल चांगले तापल्यानंतर त्यामध्ये चमच्याच्या सहाय्याने एक एक भजी सोडून घ्याव्यात. मी इथे छोट्या चमच्याचा वापर करत आहे, तुम्ही हाताने हळूवारपणे सुद्धा भजी सोडू शकता. आता ह्या भज्या दोन्ही बाजूंनी व्यवस्थित खरपूस तळून घ्याव्यात. आता आपल्या या भज्या दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. तेल व्यवस्थित नितळून या भजी एका प्लेटमध्ये काढून घ्याव्यात. चला तर मग आता गरमागरम भजी सर्व करून घेऊया. वा वा वा, भजी मस्त खुसखुशीत झाल्या आहे. तुम्हीही या भजी घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कशा झाल्या आहेत ते. सध्या बाहेर मस्त पावसाचे वातावरण आहे आणि I P एलच्या मॅचेस देखील सुरू झाल्या आहेत. तर मग वाट कसली बघताय? तुम्हीसुद्धा मॅच बघताना या कुरकुरीत भज्यांचा फॅमिलीसोबत आनंद लुटा. आजची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.